खरं तर हा वन हक्क 2006ला आला. माझं नाव राजेंद्र सावळेराम गोडे. मी पुणे जिल्हा किसान सभेचा उपाध्यक्ष म्हणून आंबेगाव तालुक्यात आणि जिल्ह्यात पण काम करतो. तर कायदा 2006ला आला. 2008ला आणि 2012ला वन हक्क कायद्यामध्ये सुधारणा झाली आणि 12 नंतर खऱ्या अर्थाने कायद्याची अंमलबजावणी करायला सुरुवात झाली. पण ही सुरुवात होत असताना सांगितलं गेलं, जाहिरात केली गेली की ऐतिहासिक कायदा आहे, समाजावरती इथल्या निवासीवरती अन्याय झालेला आहे मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्याच्यासाठी ऐतिहासिक कायदा आला असं सांगितलं गेलं. पण त्याची अंमलबजावणी तशी बिलकुल झालेली नाही. त्याचं मुख्य कारण असं आहे की जे काही इंग्रजांच्या काळामध्ये जसे लोक वागत होते तसं इथलं वन विभाग त्यांच्या अंगामध्ये जे मुरलेला स्वभाव आहे ते अजूनही तसंच वागतं. हा आमचा गेल्या अनेक वर्षाचा अनुभव आहे. 2012ला ज्यावेळेस दावे दाखल केले, दावे दाखल केल्यानंतर 3 वर्ष उपविभागीय समितीकडे ते दावे प्रलंबित होते आमच्या आंबेगाव तालुक्यात आणि एकूणही बाहेर तालुक्यात अशीच परिस्थिती. आढावा बैठकीमध्ये स्थानिक आमदार खासदारांच्या बैठकीत उपस्थित प्रश्न आम्ही उपस्थित केला, तर ते म्हणले आता ते 3 वर्षाचं जाऊ द्या, परत नव्याने द्या. संस्था संघटना ग्रामस्थ एकत्र जोडले आणि परत नव्याने दावे दाखल करायला लागले. नव्याने दावे दाखल केल्यानंतर काय परिस्थिती आहे, गावामध्ये जी काही समिती असते, वन हक्क समिती असते ग्रामस्थांनी केलेली, स्थळ पाणीला फॉरेस्ट विभागाचा माणूस तिथे येत नाही. उपविभागीय समिती ज्यावेळेस क्रॉस चेक दावा करते त्यावेळेस क्रॉस चेक करून देताना तिथं दावेदारकाला तिथं बोलवत नाही आणि परस्पर अहवाल देतात. एकूण ही सगळी चुकीची पद्धत त्यांनी त्या ठिकाणी आजपर्यंत राबवली. हा, आता आम्हाला स्टेटमेंट देण्याचं मुख्य कारण काय आहे, नारायणगडमधले स्टेटमेंट दिल्यानंतर वन विभागाने असं समाजाला वाटतंय की वन विभाग सगळीकडेच अशी एकदम चांगली परिस्थिती राबवतो, परंतु ही परिस्थिती संशयास्पद आम्हाला काय आहे तर ते आमच्याशी कसे वागले हे मी तुम्हाला सांगतोय. आंबेगाव तालुक्यात आज आमच्याकडे या ठिकाणी 61 पेक्षा जास्त दावे आहेत की आज तुम्ही आमच्याकडे चला, वन विभागाने स्थळ पाणी केलेले, तिथं माणूस वहिवाटतोय, ज्यांनी अनेक वर्षाचे पुरावे आहेत, तरीही केवळ यांच्या एका चुकीच्या स्टेटमेंटमुळे जिल्हा समितीने नाकारलेले दावे आणि आजही तिथं लोक राहतात. असं का? आणि यांनी प्रचार यंत्रणा पण चुकी आहे. अभय आता किरणनी सांगितलं की अभयारण्य राष्ट्रीय उद्यानामध्ये सुद्धा दावा दाखल करता येतो, परंतु तिकडे असं सांगण्यात आलं की असे दावे दाखल करता येत नाही, असा वन विभाग प्रचार करत होता. म्हणजे ऐतिहासिक कायद्याची अशी अंमलबजावणी त्यांनी केली. दरम्यानच्या काळात सुप्रीम कोर्टाने ज्यावेळेस आदेश काढला की भीमाशंकर अभयारण्य आणि राष्ट्रीय उद्यानामध्ये जे जे दावे आहेत ते ते तात्काळ त्याचा निपटारा करा असं सांगण्यात आलं, तेव्हा लोकांना कळालं की अभयारण्यात सुद्धा वैयक्तिक दावे दाखल करता येतात, सामुदायिक दावे दाखल करता येतात. म्हणजे अशा पद्धतीने वन विभाग चुकीचं मार्गदर्शन करत आलं, चुकीचं आजपर्यंत.
आणि त्याच्यामुळं आजही खेड, जुन्नर आणि आंबेगावमध्ये वैयक्तिक आणि सामुदायिक वन हक्क दाव्यात काय सांगितलं जात आहे की तिथल्या गावच्या कार्यक्षेत्रामध्ये सामुदायिक वन हक्क आहे, तो दावा मंजूर झाल्यानंतर त्याचं मॅनेजमेंट, नियोजन आणि सर्व सार्वभौम अधिकार तिथल्या ग्रामसभेला प्राप्त होतात. किती दावे प्राप्त झाले आणि ज्या गावांना दावे प्राप्त झाले संघटनेने पाठपुरावा, त्याची पुढे काय अंमलबजावणी केली? काहीही नाही. म्हणजे वन विभाग इथं जाणीवपूर्वक टाळाटाळ केलेला आजपर्यंतचा अनुभव आहे. आणि त्याच्यामुळे इथले जे काही हक्क आहेत त्या कायद्याने ज्यांना हक्क मिळालेला आहे निवासींना, तिथं जमीन कसायचा असेल, विविध विकास कामांचा असेल, त्याच्यापूर्वक जाणीवपूर्वक डावललेला आहे. माझा स्पष्ट आरोप आहे वन विभागाविषयीचा, आमच्या आज 15 वर्षाच्या अनुभवानंतर असा आरोप आहे की इंग्रज जसे वागत होते तसेच ते वागतात आणि बऱ्याचदा आमच्या काही गावामध्ये येऊन अंमलबजावणी करताना इंग्रजांच्या काळातले कायदे सांगतात, परंतु स्वातंत्र्यानंतरच्या कायद्याची तुम्ही काय अंमलबजावणी करतात याच्यावरती काहीही ते बोलत नाही. मग नैसर्गिक न्याय कुठं आला? नैसर्गिक न्याय काय सांगतो की निसर्गावरती, जल जंगलवरती आमचा जर अधिकार आहे, आणि इतिहास पण सांगतो, मला मुद्दाम मी या ठिकाणी सांगतो की या संदर्भात ज्यावेळेस आम्ही नागपूरला त्यांच्या विभागामध्ये गेलो होतो त्यावेळेस असेच आमच्यावर आरोप करण्यात आले की इथले आदिवासींनी जंगल नष्ट केले. त्यावेळेस कोंडीबा कळपे नावाचा एक आमचा ग्रामस्थ होता, त्यांनी सांगितलं जंगल आमची आई आहे, तिच्या दुधावर आम्ही जगतो, रक्तावर नाही जगत आम्ही. म्हणजे तुम्ही जे समजता, वन विभाग जे समजता, तर इथल्या जंगलाचं शोषण इथला आदिवासी करतो, ती चुकीची पद्धत. काही प्रमाणात आम्ही जंगल तोडतो, उपभोगतो, हे 100% बरोबर आहे, पण ते आमचं दूध आहे, ते जंगलावरचं आमचं दूध आहे आणि तो आमचा जसा बालकाचा मातेच्या स्तनावरचं दूध पिण्याचा, अंगावरचं दूध पिण्याचा अधिकार असतो, तसा इथल्या आदिवासींचा जंगल दूध म्हणून काही अंशी वापरण्याचा अधिकार आमचा आहे. ते शोषण नाही, पण शोषण इथल्या वन विभागाने केलेलं आहे. अनेक अशा केसेस मी तुम्हाला सांगेल, याचा अर्थ असा चुकीच्या गोष्टीला सपोर्ट करावा असं नाही. ज्या दावे असे काही दावे आहेत, आता तिकडं 5-10 दावे मंजूर झाले किंवा थोडेफार झाले, त्याच्यातले 1-2 दावे असे आहेत की 5,000 नंतरचे दावे मंजूर झालेले. मी खूप नंतरचे दावे जबाबदारीने सांगतो, पण इथल्या सिस्टीमने पैसे घेऊन ते दावे मंजूर केलेले आणि निम्म्यापेक्षा जास्त दावे, त्याच्यातले काही दावे बरोबर आहेत हा, पण मी 1 ते 2 तुम्हाला सांगतो असे, म्हणजे पैसे घेऊन इथले दावे हे केले जातात, पण जे लोक प्रामाणिकपणे वाहतात, वहिवाट आहे, त्या लोकांना हेलपाटे मारायला हवे. उदाहरण तिरपाडचं आहे. तिरपाडमधले अनेक दावे आहेत की तिथं आगाणेमधले आहेत. आपण आता अपिलामध्ये जाऊन व आयुक्ताकडे अपिला जाऊन ते फेरविचार करायला सांगितला. कशासाठी फेरविचार करायला सांगितलं की हे लोक 2000 पूर्वीपासून वहिवाट, मग हे तुमचा फॉरेस्ट गार्ड रोज जातो तिथं, तुमचा उपविभागीय समिती तिथं काम करते, तुम्हाला हे माहित नाही का हे लोक इथे इतक्या दिवसापासून काम करतात म्हणून?
कशासाठी फेरविचार करायला उप आयुक्ताकडे आम्हाला जावं लागलं आणि त्यांना परत तुम्हाला सांगावं लागलं. ज्यावेळेस गावची उपविभागीय समिती, गावची स्थायी समिती ज्यावेळेस पडताळणीला तुम्हाला बोलवलं त्यावेळेस तुम्ही का आले नाही बघायला? आमची माणसं तिथं करतात किंवा नाही? 2005
तुम्ही मगाशी एक आरोप केला की पैसे घेऊन 2005 नंतरचे दावे ते मान्य केले.
हो,
त्याचं जरा काही उदाहरण सांगता का?
उदाहरण एक तिरपाडचं उदाहरण आहे. मी तुम्हाला जबाबदारीने हे सांगतो, त्याच्यामध्ये आंबेगाव तालुक्यातलं एक उदाहरण आहे आणि तिथल्या लोकांनी सुद्धा त्याची तक्रार केली, पण त्याची दखल वन विभागाने घेतली.
नाही, पैसे घेऊन दावे मान्य केले ते सांगा.
हो, त्याचा हे लोकांच्या तोंडी तक्रारी आहेत, तुम्हाला मी सांगतो. परंतु तिथल्या त्या तोंडी तक्रारी मी का सांगतो आहे की याचं आता यांच्याकडे 2005 जिओ टॅगचं हे आहे, बरोबर आहे. मग त्याच्यावरून त्यांनी ह्या गोष्टी ज्या केलेल्या आहेत हे तिरपाडचं एक उदाहरण आहे.
तुम्ही म्हटले की पैसे घेऊन 2005 नंतरचे दावे मान्य केले, कुठं झाला असा प्रकार?
हा, तिरपाडमध्ये ना सांगतो मी, तिरपाडमध्ये एक्झॅक्ट त्याला मला नाव सांगता येणार नाही ते शेतकऱ्याचं, पण तिरपाडमध्ये असे एक शेतकरी आहे की त्यांचं वेळ आल्यावरती ते आम्ही सांगू ना कोर्टामध्ये.
कोणाचा? त्यांचा त्याचा दावा नव्हता हो.
दावा म्हणजे नंतर वहिवटला, नंतरच्या काळात वहिवट झाला.
2005 नंतर मग किती जमीन दिली यांनी मान्य?
आता ते एक्झॅक्ट आपल्याकडे आकडा नाहीये, पण त्या क्षेत्रांचं आपल्याला त्याची पुराव्या सकट आम्ही ते सादर करू त्याच्यावरती, कारण तिथल्या शेतकऱ्यांच्या क्लेम आहे त्याच्या विरुद्ध.
ठीक आहे, जेव्हा पुरावा येईल तो बोला.